नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथल्या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सहारा फाउंडेशनच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूजचे संपादक अनिल उपाध्ये यांना इलेक्ट्रॉनिक मीडिया राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार, तसेच हातकणंगले येथील दैनिक महान कार्यचे तालुका प्रतिनिधी विनयकुमार पाटील यांना आदर्श पत्रकार राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. यासह अन्य विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. हा सोहळा शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता कबनूर इथल्या शिवनंदी मंगल कार्यालयामध्ये होणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष पापालाल सनदी यांनी दिली. यावेळी रेश्मा सनदी, परवेज सनदी, महेश कांबळे, उमेश जाधव, सुरेश कुंभार, मुनीर जमादार, विजय देसाई, महेश शिवुडकर, जैद भोकरे, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, महेश पाटील, सचिन सुतार उपस्थित होते.
नमस्कार, मी महेश कांबळे. आपल्या कबनूरमधील कार्यरत असलेले सहारा फाउंडेशनचे यावेळी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस रोजी चोवीस दहा फेब्रुवारी जाहीर होत आहे. या सहारा फाउंडेशनचे जे पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष पापालाल सनदी, परत कार्याध्यक्ष महेश कांबळे, परत आपले सचिव आपले स कुंभारसाहेब, परत उपाध्यक्ष आपले उमाजी जाधव साहेब, या सगळ्यांच्या कार्यरीतीत आपल्या सहारा फाउंडेशनचा पुरस्कार जाहीर होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित विवेक घाटगे, आपल्या गोवा राज्य महाराष्ट्राचे बार असोसिएशनचे अध्यक्ष. तरी आपल्या या कार्यक्रमाला सर्व पुरस्कार जे जाहीर केलेले आहेत, सर्व क्षेत्रातील उल्लेखन केलेले आहेत. या पुरस्कारासाठी आपलं दहा तारखेला पुरस्कार जाहीर होत आहे. या पुरस्कारासाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही सगळ्यांना माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी उमेश जाधव, सहारा फाउंडेशनच्या उपाध्यक्ष नात्याने दर सालबादप्रमाणे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस होणारे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष पापालाल सनदी आणि परवेज पापालाल सनदी आणि कार्यकारी अध्यक्ष महेश कांबळे, नवदुर्ग उमेश जाधव, सुरेश कुमार सेक्रेटरी पत्रकार, सुनील जमादार, विजय देसाई, महेश शिवळकर, जयंत बोकरे, युसुफ मकानदार, श्री सचिन कांबळे, श्री महेश पाटील, श्री सचिन सुतार या सर्व सदस्यांनी ह्या पुरस्कार सोहळ्याचा
असू दे, बोला, काय अडचण, बोला, पुढचं बोला.
हा पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सहारा सहारा फाउंडेशनच्या वतीने सर्व क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचा कार्यक्रम सहारा फाउंडेशननं करत आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही सहारा फाउंडेशनच्या वतीने दोन हजार चोवीसचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा सादर साजरा करण्यात येत आहे. सदरच्या सदरचे कार्यक्रम हे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेले असून या कार्यक्रमासाठी विवेक माननीय श्री विवेक घाटगे, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष, तसेच राजेश माननीय राजेश क्षीरसागर साहेब, महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष, तसेच इचलकरंजीचे माजी आमदार श्री सुरेशराव हाळवणकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित आहेत. सदरच्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारच्या विविध प्रकारे समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या आदर्श व्यक्तिमत्वांना पुरस्कार देण्यात येत आहे. यामध्ये प्रसाद गोविंद राना रानडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, विनयकुमार पाटील यांना आदर्श पत्रकार पुरस्कार, दिलीप शंकर हजारे यांना आदर्श आदर्श प्रशासकीय अधिकारी पुरस्कार, अनिल उपाध्ये यांना आदर्श इलेक्ट्रॉनिक मीडिया पुरस्कार, अशाच प्रकारे विविध मान्यवरांना विविध समाजात समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विविध मान्यवरांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात येत आहे.
एखाद्या संस्थेची फार मोठी गरज असते. वैयक्तिक काम करत असताना त्याला सपोर्ट हे महत्त्वाचा असतोय. त्यानिमित्त मी गेल्या तेरा वर्षापूर्वी सहारा फाउंडेशनच्या या संस्थेची मी स्थापना केली. ही सहारा फाउंडेशन ही सर्वसामान्य लोकांना त्यामध्ये घेऊन सर्वसामान्य लोकांच्यासाठी जेवढे काही सहकार्य करता येते त्या पद्धतीने आम्ही करत असतो. आजच्या कॉम्प्युटरच्या व स्पर्धेच्या युगामध्ये मैसरा पुढे चळवळीचे काम करीत असताना एखाद्याचा पाठिंबा मिळणं हा फार जरुरी असतो. मी गेली तेरा वर्ष एक सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात म्हणून काम करत असताना माझ्या सहकारी मित्रांनी सांगितले की एखादी आपली संस्था पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही गेली तेरा वर्षापूर्वी सहारा फाउंडेशनची निर्मिती केली. त्या सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतेला अन्नधान्य वाटप, फळे भाज्या वाटप, अशा विविध प्रकारचे त्यांना वाटप, कपडे वाटप, त्यांच्या लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप हे करत होतो. त्या त्यावेळेला आम्हाला अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली. त्या मदतीचा ओघ आमच्याकडे अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने आला असल्यामुळे तसेच आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या मेहनतीचा जो काही थोडा नफा आहे तो आमच्या संस्थेमध्ये देऊन आम्ही सहारा फाउंडेशनची एक ॲम्ब्युलन्स चालू केली.
त्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अनेक गरीब तसेच श्रीमंत लोकांना देखील ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचा आम्ही प्रयत्न केला, अनेकांना जीवदान देण्याचा देखील प्रयत्न केला. हे काम कार्य पाहून अनेक लोकांनी आम्हा आमच्या सहारा फाउंडेशनचं कौतुक केले. त्याचाच आज भाग म्हणून गेली तेरा वर्षे सहारा फाउंडेशनमध्ये काम केले. ते काम करत असताना आपण ज्या पद्धतीने सामाजिक चळवळीत काम करतो त्या पाठिंबा पाहिजे असतो, तसंच इतरांना देखील त्यांनी केलेल्या कामाचं पोच म्हणून आम्ही सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आम्ही पुरस्कार करत देतो. हा राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार आम्ही येत्या दहा फेब्रुवारी रोजी शिवनंदी मंगल कार्यालय कबनूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की आदर्शवत पत्र पत्रकार, आदर्शवत शिक्षक, कलारत्न, खेळरत्न, क्रीडा गौरव, समाजभूषण, कला साधना, काव्यभूषण, साहित्यरत्न, वृक्षमित्र, सर्पमित्र, आरोग्य सेवा, त्याचप्रमाणे व्यावसायिक सेवा पुरस्कार, शौर्यरत्न, उत्कृष्ट छायाचित्रकार, सहकार, शैक्षणिक, वैद्यकीय, रोजगार, विधी व न्याय अशा विविध क्षेत्रामध्ये जे सामाजिक काम केलेले आहे त्यांना यथोचित गौरव व्हावा या दृष्टिकोनातून हा आम्ही पुरस्कार कार्यक्रम केला आहे. हा पुरस्कार हा दहा फेब्रुवारी असल्या कारणामुळे तसेच सध्याच्या युगामध्ये हा कॉम्प्युटर आणि मीडिया आहे, लोकांना आपल्या कामातून वेळ मिळत नाही, त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सर्वांपर्यंत पोहोचून ज्यांना हा पुरस्कार हवा आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून आपला जो काही बायोडेटा आहे, केलेल्या कामाची जे काही पावती आहे ते आमच्यापर्यंत आमच्या कार्यालय धुळेश्वर नगर गल्ली नंबर तीन कबनूर या ठिकाणी पाठवावे असे मी आपल्यामार्फत पुरस्कार विजेत्यांना मी विनंती करतो.